नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे माघ महिन्यातील पौर्णिमा. तर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. तर या दिवशी जो कोणी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची मनोभावे पूजा करतो तर त्यांच्या जीवनामध्ये यश, सुख आणि समृद्धी प्राप्त होते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वादही प्राप्त होते. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने शुभ मानले जाते. त्याचबरोबर दान केल्यानेही सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतात. त्याचबरोबर या दिवशी काही सेवा या नक्कीच आवर्जून सर्वांनी कराव्या. तर बघा, आता आपण अनेक प्रकारच्या सेवा आणि उपाय आजच्या दिवशी करणार आहोत. तर त्याचबरोबर आपल्याला आज आपल्या मुलांसाठीही एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आईने मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. तर यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये येणारे सर्व दोष नष्ट होतील, अडचणी आणि संकटही नष्ट होतील आणि त्यांची व्यवसायात, नोकरीमध्ये आणि अभ्यासामध्ये प्रगती होईल. तर आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता, काही दोष असतील तर ते घालवण्यासाठी पौर्णिमा आणि अमावस्या या तिथी खूप शुभ मानल्या जातात आणि त्यामुळे या दिवशी आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हे उपाय करावे. तर तुमची मुले अभ्यास करत नसतील, त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा असेल, नकारात्मकता असेल घरामध्ये तर सर्व या उपायाने कमी होईल. तर बऱ्याच वेळा मुलं खूप हुशार असतात पण अचानक ते मागे पडायला लागतात. तर अशा वेळी त्यांना नजरदोष झालेला असतो. तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्ही करू शकता. तर हा उपाय आपल्याला आज करायचा आहे आणि उपाय करताना मुलांचं तोंड हे दक्षिण दिशेकडे येणार नाही अशा पद्धतीने मुलांना पाटावर बसवायचे आहे. त्यानंतर एक ग्लास भरून पाणी घ्या आणि त्यामध्ये खडे मीठ टाका. त्यानंतर हा ग्लास मुलांवरनं आपल्याला 7 वेळा डोक्यापासून ते पायापर्यंत अशा पद्धतीने उतरवून घ्यायचा आहे. तर 2 मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगवेगळा ग्लास भरून पाणी घ्या आणि हे उतरवत असताना आपल्याला इडापिडा टळू दे, विघ्न संकट दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्ही वाहून गेलं पाहिजे अशा पद्धतीने टाकायचं आहे. त्यानंतर अख्ख्या सात लाल मिरच्या घ्यायच्या आहे आणि त्यावरती थोडेसे खडे मीठ घ्यायचं आहे आणि गळलेले थोडे केस असतील तर ते केस आपल्याला 2-3 केस त्यामध्ये घ्यायचे आहे. तर या तिन्ही वस्तू मुलांवरनं 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहे आणि एका मातीच्या भांड्यामध्ये त्या टाका, त्यामध्ये कापूर प्रज्वलित करा आणि त्यावरती या वस्तू आपल्याला टाकायच्या आहे. तर हे उपाय केल्याने त्यांच्या मार्गामध्ये येणारे जे काही दोष असतील तर ते नष्ट होतात, संकट असतील तर तेही दूर जातात. तर प्रत्येक मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू या घ्यायच्या आहेत. तसेच काळे तीळ घ्या आणि थोडेसे काळे तीळ घ्या आणि मुलांवरनं 7 वेळा उतरवून घ्या. त्यानंतर उत्तर दिशेला हे तीळ आपल्याला फेकून द्यायचे आहे. तर सर्व दोष, संकट, अडचणी या उपायांमुळे निघून जातात. मुलं दूर असतील तर त्यांच्या फोटोवरूनही तुम्ही उतरवून हा उपाय करू शकता. तर पौर्णिमा तिथी आणि अमावास्या तिथी या तिथी खूप चांगल्या असतात. तर या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी हे उपाय करणे खूप चांगले असते. तर प्रत्येक अमावास्या आणि पौर्णिमेला आपल्या मुलांसाठी हे उपाय करत जा. तर मुलांची अभ्यासात, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होईल. त्याचबरोबर त्यांच्यावर येणारे जे काही संकट असतील, त्यांच्यावर येणारे जे काही दोष असतील तर ते सर्व नष्ट होतील आणि घरामध्ये त्यांच्या जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धीही प्राप्त होईल. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्त होईल. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं संध्याकाळी हा उपाय करून बघा. आपल्या मुलांवरनं या वस्तू उतरवून टाका. नक्कीच त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळेल, त्यांची अभ्यासात प्रगती होईल, व्यवसायात प्रगती होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.